आज शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव नगर परिषद नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी नामनिर्देशन अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार निवडणूक रिंगणात असून नगरसेवक पदासाठी एकशे सत्तावीस उमेदवार आपले नशीब आजमावणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत म्हणाले की.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यासाठी मागील तीन दिवसाचा वेळ माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेला होता. त्यानुसार दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस या तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा जो शेवटचा क्षण होता तोपर्यंत कोपरगाव नगर परिषदेसाठी प्राप्त एकूण अर्जापैकी नगराध्यक्ष पदाच्या पदासाठी थेट निवडणुकीसाठी जे नऊ उमेदवार पात्र होते त्यापैकी एका उमेदवारांनी त्याची उमेदवारी आज मा म्हणजे मागे घेतलेली आहे. आणि एकूण सदस्य पदासाठीचे जे उमेदवार होते एकशे बावन्न जे उमेदवार पात्र होते त्यापैकी पंचवीस व्यक्तींनी नामनिर्देशन पत्र माघारी घेतलेलं आहे. त्यामुळं थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकूण आठ उमेदवार आता रिंगणात आहेत आणि एकूण सदस्य जे आहेत तीस नगरपालिका सदस्य जे निवडून द्यायचे आहेत, नगरसेवक जे निवडून द्यायचे आहेत त्यांच्यासाठी एकूण एकशे सत्तावीस उमेदवार असे एकूण एकशे पस्तीस उमेदवार सर्व मिळून निवडणुकीच्या अंतिम लढाईसाठी आहे. अद्यापर्यंत अपील वगैरेची आम्हाला कोणतीही नोटीस प्राप्त झालेली नाही माननीय आयोग.